जमीन खरेदी विक्री करणाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. जमीन खरेदी विक्रीतील होणारी फसवणूक टाळण्यासाठी राज्य सरकारनं आता एक नामी उपाय शोधलेला आहे. नेमका काय आहे हा उपाय, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
जमिनींनाही मिळणार भू आधार क्रमांक. जमीन खरेदी विक्रीतील फसवणूक टळणार. QR code scan करा, जमिनीची माहिती मिळवा. तुम्हाला जमीन खरेदी करायची असेल किंवा तुमची जमीन विकायची असेल तर ही बातमी खास तुमच्यासाठी. ग्रामीण तसंच शहरी भागात जमीन व्यवहारांमध्ये होणारे फसवणुकीचे प्रकार टाळण्यासाठी सरकारनं खास निर्णय घेतलाय. त्यानुसार आता प्रत्येक जमिनीला भू आधार म्हणजेच 11 अंकी ULPN क्रमांक देण्याची महत्वाकांक्षी योजना सरकारनं हाती घेतली आहे. राज्यात सुमारे 2 कोटी 52 लाख सातबारा असून सुमारे 70 लाख मिळकत पत्रिका आहेत. या सर्व सातबारा आणि मिळकत पत्रिकांना भू आधार मिळणार आहे. कागदपत्रांच्या उजव्या बाजूला हा भू आधार क्रमांक दिसेल. सातबाराचा QR code scan केल्यानंतर संबंधित जमिनीची माहिती भू आधार पोर्टलवर उपलब्ध असेल.
7/12 आपण आता देतो आहोत, 8अ देतो आहोत, फेरफार जे आहेत ते सुद्धा आपण देतो आहोत, नकाशेसुद्धा देण्याची व्यवस्था आपण करतो आहोत. आणि ह्या आणखी एक युनिक कोडच्या माध्यमातून तर खूप मोठा बदल आणि चांगला बदल हा पुढच्या काळात होईल.
राज्यभरात ही मोहीम राबवली जाणार आहे. भू आधार क्रमांकामुळे रेरा किंवा अन्य संस्थांना जमिनींची ओळख पटवणं सोपं होणार आहे. संगणकात 11 अंकी ULPN क्रमांक टाकला की जमीन नेमकी कुठे आहे याची माहिती मिळेल. या सांकेतिक क्रमांकांना लवकरच अक्षांश आणि रेखांश देखील जोडले जाणार आहेत. ही योजना सगळीकडे सुरू झाल्यानंतर जमीन व्यवहारांमध्ये सुलभता येईल अशी आशा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
अरे संसार संसार.
बहिणाबाईंची जात्यावरची ओवी म्हणजे.
Zee 24 Taas.